सर्वे सर्वा ज्यांनी देशाची सेवा करत करत जो प्रवास सुरू होता तोच जय हिंद परिवाराच्या माध्यमातून तुमच्या आमच्यापर्यंत सुरू ठेवलेला आहे, असे आदरणीय कॅप्टन गिरी सर, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त पी एस आय, ज्यांचं भाषण तुम्ही आताच ऐकलात, त्यांचे विचार तुम्ही ऐकलात, असे एक आदर्श व्यक्तिमत्व सय्यद सर इथे माझ्या बाजूला बसलेले, ज्यांना आज सरांच्या हाते हस्ते फेटा बांधण्यात आला, अशी माझी ही ताई महेश चित्ते, माझ्या बसले बाजूला बसलेला माझा हा मित्र, आणि आपलं आयुष्य बदलवण्यासाठी या ठिकाणी मागच्या अनेक दिवसापासून अहोरात्र करत कष्ट करत असणारे सर्वसामान्य कुटुंबातले आपण सर्वजण माझे बंधू आणि भगिनींनो, खरं तर आजचा हा कार्यक्रम मला सुद्धा माहिती नव्हता. छोटेखानी सत्कार आहे, सत्काराला जायचं आणि आपल्याला वापस यायचं एवढंच मला माहिती होतं. पण असो, त्या निमित्ताने का होईना पण तुमच्याशी दोन गोष्टी हितगुज करण्यासाठीचा हा जो वेळ मला या ठिकाणी मिळाला, खरोखरच हे मी माझा अहोभाग्य समजतो. कारण या ठिकाणी बसलेली दोघं दिग्गज आहेत, त्यांनी केलेलं कार्य त्यांच्या शब्दातून तर तुम्ही ऐकलातच, आणि यांच्या पुढे आपण बोलणं, आता मी सुद्धा एक शिक्षक आहे म्हणजे बोलायला काही कमतरता नाही, किती पण बोलू शकतो, पण असो बोलण्या पाठीमागे माझा मूळ उद्देश हा असणार आहे की आपण सर्वजण जे स्वप्न उराशी बाळगून तुम्ही या ठिकाणी सकाळी आणि संध्याकाळी दोन दोन टाइम दोन दोन वेळेस तुम्ही ज्या पद्धतीनं अहोरात्र कष्ट करताय त्या कष्टाचं चीज एके दिवशी निश्चित व्हावं ही अपेक्षा मनाशी बाळगून तुम्ही मागच्या अनेक दिवसापासून या ठिकाणी उभे आहात. मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटेल की या ठिकाणी बस, बसलेला हा महेश चित्ते, गरिबी काय असते, मी गरिबीचं दुखणं गाणार नाही किंवा सांगणार पण नाही, गरिबीशी काही देणं घेणं नाही, पण मला या ठिकाणी या हा ज्या वेळेस अभ्यास करत होता आणि अभ्यास करता करता तो तिथून ते इथपर्यंत येऊन पोहोचला, हा सगळा प्रवास ठीक फक्त माझ्या डोळ्यांनी आणि आपल्या अकॅडमीतून यापूर्वी पी एस आय म्हणून गेलेले आमचे आदरणीय राजेंद्र चित्ते सर या दोघांनाच यांच्या जीवनाचा खरा प्रवास माहिती आहे. गरिबी काय असते हे मला सांगायची गरज नाही. भले वडील शिक्षक होते, परंतु मात्र पितृत्वाचं छत्र हरपल्याच्या नंतर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काय काय घटना येतात, काय अनुभव येतात हे शब्दात सांगणं खूप कठीण असतं.
तुमचे आमचे आपल्या सर्वांचे मायबाप तुम्ही आम्ही किंवा माझ्या समोर बसलेले आपण सर्वजण अतिशय सामान्य कुटुंबातून आहात हे मला निश्चित माहिती आहे. कारण पोलीस असेल किंवा पी एस आय असेल, या स्पर्धा परीक्षेमध्ये उतरणारी ही सर्व मुलं अलीकडच्या काळात सर्व सामान्य कुटुंबातून कुटुंबातून आहेत आणि जीवाचं रान करून ही मुलं ही या स्पर्धेला सामोरे जातात. आणि म्हणूनच एखादा दिवस असा येतो त्या दिवशी हा अशा पद्धतीचा फेटा बांधला जातो. या फेटा बांधल्यासाठी आपल्याकडून एकदा जोरदार टाळ्या झाल्या. खरोखरच या ठिकाणी मला आल्यानंतर अतिशय आनंद वाटला. ज्यांनी देशाची सेवा केली असेल सर, आणि सरांच्या चेहऱ्यावरती असलेले हे जे भाव आहे, हे जे तेज आहे, काम करण्याची जी वृत्ती आहे, कारण आपण ज्या ठिकाणी जातो ना ती जागा निवडताना पहिल्यांदा अतिशय विचार करून निवडायला हवं. आणि म्हणूनच मी या ठिकाणी सांगू शकतो की सरांच्या या संस्कारातून तुम्हीही एके दिवशी निश्चितच देश सेवा करण्यासाठी उभे राहणार आहात, सक्षम होणार आहात, याशी मी या ठिकाणी ग्वाही तुमच्या वतीने मी सरांना देतो. कारण ज्यावेळेस तुम्ही बाहेर पडाल त्यावेळेस नाव तुमचंच नाही, तुमच्या आई वडिलांचं नाव होतं, तुमच्या आई वडिलांचंच नाही, तुमच्या गावचं नाव होतं आणि आमच्या सरांचं सुद्धा नाव निश्चित होणार आहे. म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. मित्रांनो, या ठिकाणी ही स्पर्धा परीक्षा आहे आणि या स्पर्धेमध्ये सशाची कासवाची गोष्ट आपण अनेकदा ऐकली, पण सशा कासवाची ही जी काही शर्यत असते, आम्ही चर्चा करत असताना बोलत होतो माग माग काही दिवसापूर्वी, ससा जिंकतो का कासव जिंकतो, असं शर्यत कशी असेल आम्हाला देणं घेणं नाही, पण आम्ही आमचं जे ठरवलेलं जे लक्ष आहे तोपर्यंत मला थांबायचं नाही ही भावना जोपर्यंत तुमच्या मनात निर्माण होणार नाही तोपर्यंत तुम्ही पेटून उठणार नाही, आणि जोपर्यंत तुम्ही पेटून उठणार नाही तोपर्यंत असा फेटा तुम्हाला भेटणार नाही. हेही तुम्ही आवर्जून या ठिकाणी लक्षात ठेवावं. आपण आयुष्यामध्ये तुम्ही इथपर्यंत आलात, हा जो तुमच्या जीवनाचा प्रवास आहे, विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी हे सांगणं गरजेचं आहे की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही ही जी निवडलेली वाट आहे ही अतिशय दुस्तर आणि अतिशय सुकर अशी वाट आहे. प्रवास खडतर आहे, पण खडतर प्रवास ज्यांच्या वाट्याला येतो, ज्यांना लढण्याची हिंमत त्यांच्या मनामध्ये असते, अशांच्याच वाट्याला हा हा खडतर प्रवास येतो. आणि तुम्ही सुद्धा हा खडतर प्रवास एके दिवशी निश्चितपणे पूर्ण करणार आहात. असो, या ठिकाणी या अकॅडमीच्या माध्यमातून तुम्ही दररोज हे सगळे म्हणजे सगळे काही तुमचं डेली असं चालू, परंतु त्यासोबतच आपण आपल्या आयुष्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीनं जगलं पाहिजे याचाही टाइम टेबल तुमचा परफेक्ट असणं गरजेचं आहे. कोणतंही काम करायचं असेल तर तुमचा टाइम टेबल हा परफेक्ट असणं गरजेचं आहे, हे याच्या अभ्यासावरून मला माहिती आहे. कारण